इंडिया टीवी नाइन न्यूज महाराष्ट्र आज अपना सदेश भारत जन्म तेरह चौदह पंद्रह जे होणार कार्यक्रम जे आहेत त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम आला आहे गर्दीचे होणारे आहेत त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त भेटणं स्कॉटिसिटसाठी आज आलेल्या आहे आणि नियोजनाकडून आम्ही ऐकून घेतलेलं आहे त्यांच्या काय अडी अडचणी सांगितलेलं आहे त्याचं जे काही सोल्युशन्स काढायचे त्याबद्दल आमच्या इच्छा आणि सर्व स्पॉट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहे आणि ते कसा इम्प्रूव्ह करायचे आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल मागच्या वर्षी काही कमकर्ता असलं तर ते कसं पूर्तता करायची दृष्टीने आमच्या नियोजन हो राही कलेक्टर ऑफिस पण दोन वेळेला याप या विषयावर बैठक घेतलेल्या आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करण्यात करणार आहे कॉर्पोरेशन कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तांनी असा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठलाही प्रकारचा त्रास नसताना हे तीन दिवसाचे कार्यक्रम आणि पूर्ण गटायात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा मार्गाच्या बाबतीमध्ये दरवर्षी गर्दी वाढत जात आहे मार्ग तेवढाच आहे जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर ते आजूबाजूच्या कॅरेज वे व्हाल नंबर ऑफ व्हेकल्सपासून सर्व वाढत देत जात आहे त्यामुळे अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात ते बॅरिकेडिंगच असो किंवा इतर दोन आणखी पन्नास मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पायी चाल चालण्यासाठी किंवा पायी उभे राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याचे दृष्टीने प्रयत्न काय अहवाल कराल सोलापूरकडांना आम्ही भक्तांना प्रशासनाकडून हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन घ्यायचे बाकी यात कुठल्याही प्रकारच्या हे मूळ उद्देश आहे एक धार्मिक कार्यक्रम त्याच भावनेने सर्वांनी सहभाग घेतला तर कुठल्याही प्रकारच्या अडीअडचणी येणार नाही धन्यवाद